उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
काळे फाउंडेशन तसेच आर के ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष रविंद्र नाना काळे यांच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचे वाटप. महाशिवरात्रीनिमित्त आज सातपूर राजवाडा त्र्यंबक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलजवळ माजी नगरसेविका तथा सभापती सविताताई काळे आणि सामाजिक कार्यकर्ते रविंद्र नाना काळे यांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दरम्यान यावेळी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, गोकुळ निगळ, बाळा निगळ, भगवान काकड, रामहरी संभेराव, रवींद्र जोशी, चारुदत्त आहेर, सुनील मौले, रवी भारद्वाज, संजय बच्छाव, रमेश तात्या काळे, रवींद्र बाबूराव काळे, अनिल काळे, काळू काळे, अरुण काळे, बी आर पंडित आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. असंख्य भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी काळे परिवाराच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आलेल्या सर्वांचे माजी नगरसेविका सविताताई काळे आणि रवींद्र नाना काळे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल काळे यांनी अतिशय सुंदररित्या केले. आर के ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखालील सातपूर शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. तर या प्रसंगी छोटू काळे, विक्रम काळे, गणेश जगताप, गोटू काळे, कबीर गांगुर्डे, मनोज काळे, चेतन काळे, विजय काळे आदीजण तसेच काळे फाउंडेशन आणि आर के ग्रुप यांनी अथक परिश्रम घेतले.
महाकालेश्वराय नमो नमः शिवाय त्र्यम्बकेश्वराय नमः चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव. जटाभुजङ्ग पिङ्ग.
ओके.
काळे फाउंडेशन यांनी इथे महाशिवरात्रीच्या उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्याकरता इथे उपस्थित असलेले या परिसरातील सामाजिक कार्य धडाडीने पुढे असलेले रवीजी काळे, त्याचबरोबर माजी नगरसेविका सविताताई काळे, पूर्ण काळे फाउंडेशनचे सर्व सदस्य आणि त्याचबरोबर या परिसरातले अनेक नागरिक या उत्सवासाठी आज उपस्थित आहेत. हिंदू सणांमध्ये महत्त्वाचा दिवस असलेला आज महाशिवरात्री हा दिवस आहे. प्रत्येक शिवमंदिरासमोर आज मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते आणि प्रत्येकाला मंदिरापर्यंत जरी जाणं शक्य नसलं तरी आज काळे फाउंडेशनने इथे अतिशय सुंदर अशी सजावट, शिवपिंड आणि त्याचबरोबर महाप्रसाद या दोन्हीही गोष्टींचं आयोजन इथे केलेलं आहे आणि अतिशय उत्साहात, श्रद्धेच्या भावनेने आणि प्रसन्न वातावरणात इथे याचं वाटप सुरू आहे. त्यामुळे मी काळे फाउंडेशनला मनापासून धन्यवाद देते की एक भाविकांची चांगली सुविधा त्यांनी इथे केलेली आहे, त्याबद्दल त्यांचा आभार मानते, कौतुक करते आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. जय बोले श्री शिवाय नमस्तुभ्यम.
निमित्त आमच्या सातपूर प्रभागा प्रभागामध्ये काळे फाउंडेशनतर्फे व आर के ग्रुपतर्फे आम्ही महाशिवरात्रीनिमित्त खिचडी वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला सातपूर शहरातील संपूर्ण नागरिकांनी, महिला वर्गाने मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला. त्यांचे मी मनापासून आभार मानते व तसेच महाशिवरात्राच्या मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
ठिकाणी आपल्या भारतातील हिंदू धर्माचा सर्वात मोठा जो क्ष जो दिवस आहे महाशिवरात्री, आणि आपण बघता या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगांपैकी सर्वात श्रेष्ठ असं ज्योतिर्लिंग आपलं त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. त्या या पावनभूमीत आज काळे फाउंडेशन तसेच रवी नाना काळे, सविताताई रवींद्र काळे व सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. मी माझ्या सर्वांच्या वतीने व समस्त ग्रामस्थांच्या वतीने या त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, देवांचे देव महादेव त्र्यंबकेश्वर या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने या अ, म- त्र्यंबकेश्वर महा अ, आमचे मार्गदिश मार्गदर्शक रविनाना काळे तसेच नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका तथा सभापती सविताई रवींद्र काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी काळे फाउंडेशन तसेच आर क्यू या यांच्या संयुक्तरित्याने या ठिकाणी आम्ही एक छोटासा कार्यक्रम ठेवला. अ, या ठिकाणी अ, खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला. तुम्ही बघताय सर्व लोक या ठिकाणी फराळाचा आनंद घेत आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून या सातपूर सिरकोर मतदारसंघाच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे, या ठिकाणी उपस्थित राहिल्या. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच मराठा मित्र मंडळाचे सक्रिय आमचे मार्गदर्शक आमचे बाळाभाऊ निगळ या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन करतो का त्यांनी या महाप्र महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि मी या महाशिवरात्रीच्या सर्व शिवभक्तांना मनपूर्वक काळे फाउंडेशनच्या वतीने आणि आमच्या आर के ग्रुपच्या वतीने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय महादेव, हर हर महादेव.
आज संपूर्ण भारताचा पवित्र असा सण आणि पवित्र असा दिवस हा शिवरात्र, ज्या भोले शंकराने आपल्या नाशिक नगरी नगरीमध्ये त्र्यंबकेश्वर येथे आपल्या जटा आपटून ते एक पवित्र स्थान निर्माण केलं. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे श्री त्र्यंबकेश्वर या जाण्याचा मार्ग सातपूरचा, या ठिकाणी आज आम्ही आमच्या काळे फाउंडेशनच्या वतीने छोटासा अल्प अशा फराळाचा इथं अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला. त्या अन्नदानाच्या कार्यक्रमाला भरघोस असा प्रतिसाद साम सामान्य नागरिकांनी दिला. सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहिला. आमचे बालाजी निगळ असतील, मौले असतील, मौलेजी असतील, रवी भारद्वाज असेल, भावेश पवार असेल, विनोदजी निगळ असे संपूर्ण आमचा मोठा सातपूर शहरातील मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहिला आणि सर्वांनी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय महाकाल.